सांगली मीडिया कम्युनिकेशनचे संचालक प्राध्यापक माधव बेटगेरी यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न झाला. सांगली मीडिया कम्युनिकेशनच्या कार्यालयात वाढदिवसाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सांगली मीडिया कम्युनिकेशनचे संचालक माधव बेटगेरी सर यांनी 60व्या वर्षात पदार्पण केले असून या निमित्ताने सांगली मीडियाच्या कार्यालयात केक कापून तसेच पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सांगली मीडिया कम्युनिकेशनचे संचालक धनेश काका शेठे यांच्यासह व्यवस्थापक राजेश नाथाणे तसेच सर्व कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी करमरकर आणि माळी यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की बेटगेरी सरांनी कंपनीच्या वाढीसाठी नवनवीन कल्पना मांडून त्या प्रत्यक्षात आणल्या. त्यामुळं सांगली मीडिया सर्व्हिसेस स्पर्धेच्या युगातही यशस्वी वाटचाल करत असल्याचे म्हटलं. अनेक क्षेत्रातील मान्यवरांनी बेटगेरी सरांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
बेटगिरी सरांचा वाढदिवस आहे, त्यांना पहिल्यांदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
Thank you.
Betgiri सरांबरोबर काम करत असताना बरंच काही शिकायला मिळतं आणि त्यांच्या एकंदर जे कामाची शैली आहे त्याच्यातनं नवीन डेव्हलपमेंटच्या दृष्टीनं कायमसारखं विचार करत असतात, कंपनीच्या ग्रोथच्यासाठी विचार करतात. त्यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
Thank you. धन्यवाद.
सरांच्याकडून आपल्याला मला बरंच काही खूप शिकायला मिळतं. तर ते ॲपमध्ये आता ते आपल्याकडे आले फॅसिलिटी AI म्हणून, तर आपली कंपनीची आपली AI facility सरांच्याकडे आहे ती पहिल्यापासूनच, म्हणजे त्या पद्धतीनं सरांचं वर्किंग असतं तेच.
आहे माझ्या मोबाईल. इव्हन आपण बॉट सुद्धा चालू केले आता, ते बॉटही उपयोगाला यायला लागले.
हो, म्हणजे AI पद्धतीची आपली कंपनीचं जर तुम्ही म्हटलं AI system आहे असं म्हटलं तर ते चुकीचं ठरत नाही.
येस.
एवढं बोलून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
सगळ्यांचं सहकार्य आहे. सगळ्यांनी अतिशय उत्तम कष्टाचं काम आहे, वेळे डिफिकल्ट टाईम आहे बिझनेसमधली. सगळ्यांनी एकत्र काम केलं तर नक्की कंपनी आपण नवीन उंचीवर नेऊ सगळे मिळून, याची खात्री आहे.